मित्रांनो, हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर सुद्धा मुळशी केसरी मैदानात दाखल झाले आहेत. नाना, कसं वाटतंय? आज किती वाजता निघाला होता काय?
साडेचार वाजता.
आज थंडी कसं काय थंडीचं?
आज कमी आहे थंडी रोजच्या पेक्षा.
कुणाला घेऊन आला आज काय?
भोंगा.
भुंगा. कसं वाटतंय मैदान बघून आजचं एकंदरीत?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे.
हम्म.
चालतंय, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, वाई तालुक्याची मुलुक मैदानी तोप अ, एक रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानात दाखल झाला आहे मुळशीच्या मैदानात. कधी निघाला होता?
पाच वाजता.
पाच वाजता.
हो.
आज अ, टॉपलाच बसलाय वरती.
आज जरा इथनं दिसतंय मैदान जरा व्यवस्थित म्हणून बसले वर.
बर, आजच्या मैदानाच्या शुभेच्छा. बघू शकता आपण मित्रांनो. नमस्कार दादा, काय नाव आहे बैलाचं?
महाकाल.
महाकाल. किती वेळ गटात पळणार आहे आज?
तेराव्या.
तेराव्या. कोणासोबत आहे आज नियोजन?
आहे हरण्यासंग.
हरण्यासंग. चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, प्रसिद्ध गाडा मालक अ, दैवशेठ गोवेकर सुद्धा मुळशी केसरी मैदानात दाखल झाले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
सकाळी सातला निघलो.
आज कोणती बैल आणलेत काय?
सोने आणले.
सोने आणलाय. काय किती वेळ गटात आहे आज काय?
काय अठ्ठावीस मध्ये.
बरं. तर मित्रांनो, आपण बघू शकता सोन्यासुद्धा आला आहे. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर देखील अ, मैदानात दाखल झाला आहे मुळशी केसरी मैदानात. दादा, कधी निघाला होता?
सकाळी निघालो.
सकाळी निघाला होता. थंडी कसं काय?
थंडी आहे अशी काही एवढी पण नाही, पण आहे बऱ्यापैकी.
मैदान दाखवलं का नाही सुंदरला?
दाखवलं की.
फाट्या कशा वाटतात?
फाट्या आहेत, एक नंबर आहेत फाट्या.
चालतं. किती वेळ गटात पळणार आहे काय आज?
काय आता ड्रायव्हरलाच नाही.
ड्रायव्हरला माहिती. चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण बघू शकता सुंदर देखील मैदानात दाखल झाला आहे.